हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, माझ्या you tube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. चला, सकाळ सकाळी सगळी माझी कामं झालेली आहे. अगदी घर अंगण चकाचक झालेलं आहे. सकाळ सकाळी अशी कामं आवरायला मला खूप आवडते, कारण की सकाळी कामं आपली झाली ना, दुपारी आपल्याला जरा निवांत वेळ मिळतो. त्यामुळे लवकरात लवकर उठून सगळी कामं आवरायचा मी प्रयत्न करते. गॅसची पूजा झालेली आहे, तुळशी मातेची पण पूजा झालेली आहे, राहिलेली आहे फक्त आता देवघरातली पूजा राहिलेली आहे. पहिला रात्रीचा भात राहिलेला आहे, तो मी भाजून घेते आणि चपात्या करून घेते. म्हणजे ह्यांचा नाश्ता झाला ना, मग मला देवपूजा करायला निवांत बरं वाटतं. मला देवपूजा गडबडीत करू वाटत नाही, त्यामुळे मी सगळ्यांचं आवरून देत असते, मग देवपूजा करत असते, कारण की मला शांत देवपूजा करायला आवडते. घाई गडबडीत मी पूजा करत नाही. चला, पहिला त्यांना रात्रीचा भात आहे तो गरम करते आणि चहा ठेवते. रोजची सकाळ आपली चहापासूनच सुरुवात होत असते. मला पक्ष्यांचा आवाज सकाळ सकाळी इतका आवडतो, खूप आवडतो. आणि आपल्या दारात पण की नाही खूप पक्षी येतात. चारी बाजूने झाडं असल्यामुळे की नाही पक्षी भरपूर येतात. चहा किती पण सोडायचा प्रयत्न केला ना, चहा सुटत नाही. तरी पण मी 2 वेळा चहा ठेवलेला आहे, सकाळ संध्याकाळ ना. खूप चहा पित होते आणि आता थंडी चालू झाल्या म्हटल्यावर की नाही सारखा चहा पिऊ वाटतोय. इतका भात शिल्लक आहे, आता हा गरम करून म्हणजे फोडणी टाकणार आहे, म्हणजे त्यांचा नाश्ता होतोय.
कांदा, टॅमॅटो, मिरची घालून की नाही मस्तपैकी तडका दिलेला आहे. खूप छान असं शिल्लक राहिलेला भात रात्रीचा, म्हणजे कशी मी फोडणी टाकून करते नाही, तुमच्या संग शेअर केलेलंच आहे, त्यामुळे मी आत्ता काही दाखवलेलं नाही आहे. हा भात आमच्या घरात सगळ्यांना आवडतो फोडणीचा. जरी ताजा केला तरीसुद्धा असं मुलं करून दे म्हणतात, इतका आवडतो. तेलाचा डब्बा संपलेला आहे, आज संपलेला आहे. आणि हे तेल आणलेलं आहे. कितीला आणलेलं आहे? 150 रुपयाला पाकिट तेलाचं. तेलाचा डबा परवडतोय आपल्याला. आता कधी आणतात बघूया. गरम गरम चहा आणि चपाती खायला किती भारी वाटते थंडीमध्ये. चला, सगळं आता काम आवरले, देवपूजा सगळी झालेली, चहा वगैरे माझा झालेला आहे. आणि भरून दोडका करणार आहे. देशी दोडका आहे, परवा आणलेला आहे ना. आणि जरा 2 दिवस ठेवला असता ना पूर्ण वाळून जाते हा दोडका, त्यामुळे हा दोडका लगेच करावा लागतो, जास्त दिवस ठेवून चालत नाही. चला, ह्या दोडक्याची किंवा दुसरा कुठला पण दोडका असू दे, त्याची साल आहे की नाही टाकून द्यायची नाही, त्याची चटणी खूप छान होते. दोडक्याच्या शिरा काढून घेते. दोडका मी असं चिरलेला आहे, जसं वांगी चिरतो की नाही आपण 4 भाग करून, तसंच चिरलेला आहे, कारण आपल्याला भरून दोडका करायचा आहे, त्यामुळं असं चिरायचं. वांगी जसं आपण चिरतो तसंच चिरायचं आहे. आणि स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. फोडणीसाठी इथं कांदा घेतलेला आहे. मसाला इथं काय काय घेतलंय बघा, आलं, लसूण, जिरं आणि कोथिंबीर. आता हे सगळं चेचून घ्यायचं. कोथिंबीर एवढीशीच घेतलेली आहे मी, आता थोडी थोडीशीच वापरायला पाहिजे, खूप महाग झालेली आहे कोथिंबीर, जसं काय उन्हाळ्यात महाग होतं तसं.
कढई पण गरम झालेली आहे. तेल घ्यायचं, एक 2 चमचे तेल घ्यायचं. अर्धा किलो दोडका करणार आहे मी, 2 चमचे तेल घेणार आहे. शेंगदाण्याचं कूट घ्यायचं, जो मसाला केलेला आहे तो घ्यायचा. आता ह्यामध्ये पावडर मसाले सगळी घालायची, चटणी घालायची चवीपुरतं, कांदा लसूण चटणी, चवीपुरतं हिंग घालायचं, हळद घालायची, चवीपुरतं मीठ. तर या मसाल्यामध्ये की नाही गरम झालेलं तेल घालायचं आणि लगेच हात घालायचं नाही, असं चमच्यानं मिक्स करून घ्यायचं, आणि गरम तेल असते भाजल, असं सगळं मिक्स करून घ्यायचं, असं भरून घ्यायचं. त्यात जसं वांगी भरते ना तसंच भरायचं आहे. मसाला केलाय ना ते जरा ठेवायचं, कारण की आपल्याला गिरवी पण करायची आहे त्यात. जे आपण मसाला केलाय ना त्यामध्ये जरासं पाणी घालायचं. हे असं पूर्ण भरून घेतलेलं आहे दोडका मी. तेल गरम झालेलं आहे. जिरा मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं, कांदा घालायचा. कांदा छानपैकी भाजून घ्यायचा. कांदा छानपैकी भाजलेला आहे. यामध्ये भरलेली दोडके आहेत ना ती सगळी आपण यामध्ये घालायची. ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं. जर बारीक गॅस करून एक वाफ द्यायची. दोडक्याला छानपैकी वाफ आलेली आहे. गॅस करायचा मोठा आणि हा मसाला केलेला यात घालायचा, दोडक्यामध्ये घालायचा. यामध्ये किचन किंग मसाला घालायचा. छानपैकी मिक्स करून घ्यायचा मसाला सगळा.
आणि जर असं पाणी घालताना शिजून कमी होते ते. मी लई सुक्कं एकदम करणार नाही आहे, थोडं गिरवी ठेवणार आहे ते. बारीक गॅस करून शिजवून घेऊया. दोडका आधी स्वच्छ धुवून मग साल काढायची. मी स्वच्छ पहिला धुतलेला होता दोडका, मग साल काढलेली आहे, मग परत आणि मी दोडका धुतलेला आहे. असो, इथं दोडक्याची साल घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे. लसूण जरा जास्तच घ्यायचा, लसूण जरा घातलं की नाही खूप छान चव लागते दोडक्याच्या चटणीला. एक इथं मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता मिक्सर लावून घेऊया. बारीक करताना पहिला पाणी घालायचं नाही, लागलं तर घाला, नाही घातला तर सुद्धा चालतंय. असे 12 वाजलेले आहेत. अशी मी बारीक केलेला आहे. ह्यामध्ये पाणी जरासं घातलेलं आहे, म्हणजे एक चमचाभर पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. जर तुम्ही पाणी घातला तर आचार सपवायला लागते चटणी. आणि चवीपुरतं मीठ घालायचं. बघा झालेली आहे dodkyachya salichi chutney. टोपण उघडतासच इतकं तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या. आत्ताच अशी खाऊ का असं झालेलं आहे, इतकं छान लागते dodkyachya salichi chutney. तुम्ही असंच खाल, इतकी छान लागते. एक एक जण तेलामध्ये करतात, मी असंच केलेलं आहे. आता लगेच आम्ही संपवणार आहे. कारण आमच्या घरात पण dodkyachya salichi chutney खूप आवडते. खरंच ताईंनो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही अशीच भाकरी संग खाचीला, दुसरी भाजी कोणतीच घेणार नाही, इतकी छान लागते dodkyachya salichi chutney. नक्की ट्राय करा. चला आपला दोडका पण झालेला आहे. झालेला आहे भरलेली दोडक्याची भाजी. दोडका कवळा असल्यामुळे की नाही लगेच शिजला जातो, कवळाच होता ना त्यामुळं शिजलेला आहे. बघताक्षणी तोंडाला पाणी सुटेल असा छान दोडका झालेला आहे. नक्की ट्राय करा. चला छान की वास इतका मस्त यायला लागलाय. खरं मी चपात्या केले, भाकरी बरोबर एक नंबर लागते दोडक्याची भाजी आणि दोडक्याच्या सालाची चटणी. नक्की ट्राय करा. चला इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय. गॅस पण बंद केलेला आहे, झालेला आहे.